सगळ्यांना खुश ठेवण्याच्या प्रयत्नात स्वतःची मानसिक शांतता गमावू नका. मानवी जीवनामध्ये एक मोठं वैशिष्ट्य म्हणजे सामाजिकता. माणूस हे सामाजिक प्राणी आहे, हे मानसशास्त्र आणि समाजशास्त्र दोन्ही मान्य करतात. एकमेकांशी नाती बांधणे, आपलेपणाची भावना निर्माण करणे आणि स्वीकार मिळवणे ही मानवी गरज आहे. पण या नैसर्गिक गरजेचा अतिरेक झाल्यावर व्यक्ती स्वतःला विसरते आणि इतरांना खुश करण्याच्या धडपडीत मानसिक थकवा अनुभवते. आजच्या वेगवान आणि स्पर्धात्मक जगात सगळ्यांना खुश ठेवण्याची वृत्ती, पीपल प्लीजिंग, ही अनेक लोकांच्या जीवनात एक न बोललेली समस्या बनली आहे. मानसशास्त्र सांगते की ही प्रवृत्ती आत्मसन्मानाच्या कमतरतेशी, नकाराच्या भीतीशी तसेच बालपणीच्या अनुभवांशी जोडलेली असते. चला तर मग या विषयाकडे सविस्तरपणे मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहूया. नंबर 1, सगळ्यांना खुश ठेवण्याची मानसिकता म्हणजे काय? लोकांना खुश ठेवण्याची मानसिकता म्हणजे स्वतःच्या भावनांकडे, गरजांकडे आणि प्राधान्यांकडे दुर्लक्ष करून इतरांच्या अपेक्षा पूर्ण करण्याची सततची धडपड. यात व्यक्तीला सतत वाटतं की जर मी नाही म्हटलं तर लोक मला नाकारतील, रागावतील किंवा दूर जातील. अशा लोकांमध्ये आढळणारी प्रमुख लक्षणे: नेहमी इतरांना मदत करणे, जरी आपल्याला वेळ किंवा ऊर्जा नसेल. स्वतःच्या मतांपेक्षा इतरांच्या मतांना महत्त्व देणे. नाही म्हणायला न जमणे. लोकांचा राग टाळण्यासाठी स्वतःच्या इच्छा दाबणे. ही लक्षणे अशी व्यक्ती दर्शवतात जी सतत इतरांच्या मान्यतेवर अवलंबून असते. नंबर 2, मानसशास्त्रीय कारण. मानसशास्त्रानुसार ही प्रवृत्ती खालील कारणांनी विकसित होते. बालपणीचे संगोपन. ज्या मुलांना लहानपणी वारंवार शिस्त लावण्यासाठी प्रेम काढून घेण्याची शिक्षा दिली जाते, ते लोक खुश ठेवले तरच प्रेम मिळेल असा विश्वास निर्माण करतात. स्वीकृतीची गरज. मॅस्लोच्या हायरार्की ऑफ नीड्सनुसार बिलॉंगिंगनेस अँड लव्ह नीड्स पूर्ण करण्यासाठी माणूस इतरांकडून स्वीकार मिळवण्याचा प्रयत्न करतो. नकाराची भीती, रिजेक्शन सेन्सिटिव्हिटी असणारी माणसं इतरांच्या नाराजीला अतिशयोक्त पद्धतीने अनुभवतात आणि त्यामुळे नेहमी खुश ठेवण्याकडे वळतात. आत्मसन्मानाचा अभाव. ज्या व्यक्तींना स्वतःच्या क्षमतांवर विश्वास नसतो, त्या व्यक्ती इतरांची मान्यता मिळवूनच स्वतःला सिद्ध करतात. नंबर 3, मानसिक परिणाम. लोकांना खुश करण्याच्या या सततच्या धडपडीचे मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम होतात. ताण, स्ट्रेस. सततच्या धावपळीमुळे कॉर्टिसॉलचे प्रमाण वाढते, ज्यामुळे चिंता आणि थकवा येतो. ओळख हरवणे. स्वतःच्या गरजा व भावना दाबल्यामुळे व्यक्तीला मी कोण आहे हा प्रश्न निर्माण होतो. राग व निराशा. आतून नको असलेलं काम केल्यामुळे दडपलेला राग निर्माण होतो. डिप्रेशन. दीर्घकाळ स्वतःकडे दुर्लक्ष केल्यामुळे नकारात्मक विचार वाढतात. नात्यांमध्ये असमतोल. नाती एकतर्फी होतात, कारण एक जण सतत देतो आणि दुसरा घेतो.
नंबर 4, संशोधनाचा दृष्टिकोन. मानसशास्त्रातील विविध संशोधनांनी दाखवून दिलं आहे की पीपल प्लीजिंग ही केवळ एक वागणूक नसून एक पर्सनॅलिटी ट्रेट म्हणून दिसून येते. रॉझनफेल्ड 2010 यांचं संशोधन. सतत इतरांना खुश ठेवणाऱ्या लोकांमध्ये सामाजिक चिंतेचे प्रमाण जास्त असल्याचे आढळले. क्रॉस्का 2017. अशा व्यक्तींमध्ये भावनिक थकव्यामुळे नातेसंबंध अस्थिर होतात आणि दीर्घकाळ नैराश्य येण्याची शक्यता दुप्पट असते. सेल्फ डिटर्मिनेशन थेअरी, डिकाय आणि रॅन या सिद्धांतानुसार खरी मानसिक तृप्ती मिळते ती ऑटोनॉमी, स्वतंत्र निर्णय, कॉम्पिटन्स, कौशल्यावर विश्वास आणि रिलेटेडनेस, खरे नातेसंबंध यातून. पण सतत इतरांना खुश ठेवताना ही तिन्ही गरज बाधित होते. नंबर 5, स्वतःची मानसिक शांतता जपण्यासाठी उपाय. 1. नाही म्हणायला शिका. सुरुवातीला छोटे निर्णय घेऊन नाही म्हणण्याचा सराव करा. लक्षात ठेवा, नाही म्हणजे नातं तोडणं नव्हे, तर स्वतःला प्राधान्य देणं आहे. 2. सीमा आखा, सेट बाउंड्रीज. आपल्या वेळेवर, ऊर्जेवर आणि भावनांवर इतरांचा अतिरेकी हस्तक्षेप टाळा. सीमा आखताना ठाम पण सौम्य राहा. 3. स्वतःचा आवाज ऐका. निर्णय घेण्याआधी स्वतःला विचारा, मला खरंच हे करायचं आहे का? जर उत्तर नकारार्थी असेल तर गिल्ट न ठेवता नाही म्हणा. 4. स्वतःचं मूल्य जाणून घ्या. आपल्या गुणांचा, यशांचा आणि क्षमतांचा आढावा घ्या. इतरांच्या मान्यतेवर अवलंबून न राहता आत्मसन्मान वाढवा. 5. माइंडफुलनेसचा सराव. ध्यान, प्राणायाम आणि माइंडफुल ब्रिदिंग यामुळे आपल्या विचारांची स्पष्टता वाढते. स्वतःच्या भावना ओळखणे आणि स्वीकारणे सोपे जाते. 6. थेरपी आणि समुपदेशन. कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी CBTमध्ये व्यक्तीला नकाराच्या भीतीवर मात करण्याची मदत होते. समुपदेशनातून आत्मसन्मान वाढवण्याचे मार्ग शिकता येतात. नंबर 6. संतुलनाचा मानसशास्त्रीय अर्थ. सगळ्यांना खुश ठेवण्याऐवजी संतुलन साधणं हे आरोग्यदायी आहे. मानसशास्त्र सांगते की हेल्दी रिलेशनशिप्स म्हणजे दोन्ही बाजूंनी देणं घेणं असलेली नाती. आपण इतरांना मदत केली, प्रेम दिलं, पण त्याचवेळी स्वतःचं मानसिक आरोग्य जपलं तरच नातं टिकतं. कार्ल रॉजर या मानसशास्त्रज्ञाच्या पर्सन सेंटर थेरपीनुसार खरी प्रगती तेव्हाच होते जेव्हा व्यक्तीला अनकंडिशनल पॉझिटिव्ह रिगार्ड मिळतं. म्हणजे एखाद्याने आपल्याला फक्त आपल्या गुणांसाठीच नव्हे तर आपण आहोत म्हणून स्वीकारणं. हे फक्त इतरांना खुश ठेवून मिळत नाही, तर खरी ओळख दाखवून मिळते.
सगळ्यांना खुश ठेवण्याच्या धडपडीत आपण स्वतःची मानसिक शांतता गमावतो. दीर्घकाळ या प्रवृत्तीमुळे ताण, नैराश्य, आत्मसन्मानाचा अभाव आणि नात्यांमध्ये असमतोल निर्माण होतो. मानसशास्त्रीय संशोधन सांगते की खरी मानसिक शक्ती म्हणजे स्वतःला स्वीकारणं, स्वतःला प्राधान्य देणं आणि आवश्यक तेव्हा नाही म्हणणं. आपण इतरांना मदत करू शकतो, त्यांच्यासाठी चांगलं करू शकतो, पण तेवढंच स्वतःच्या मनाचं ऐकणंही गरजेचं आहे. कारण अखेरीस इतरांना खुश करणं हे आयुष्याचं उद्दिष्ट नाही. स्वतःची शांतता आणि स्वतःचं खरं अस्तित्व हीच खरी संपत्ती आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.